जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासनाकडील शासन निर्णय 6 ऑगस्ट 2025 अन्वये ग्रामीण महाराष्ट्राचा विकास हाच राज्याच्या सर्वांगीण विकासाचा पाया असून, गावा गावांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदा या लोकशाहीच्या आणि विकासाच्या खऱ्या अर्थाने वाहक आहेत. त्यांचे काम अधिक प्रभावी, कार्यक्षम आणि लोकाभिमुख व्हावे, यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्याची आणि त्यांची कार्यक्षमता वाढवण्याची गरज ओळखून महाराष्ट्र शासनाने सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षापासून "मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान" ही महत्वाकांक्षी योजना राबविण्याचा निर्णय घेतला असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, तसेच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गावडे, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसुरकर उपस्थित होते. आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितले की, अभियानाचा मुख्य उद्देश केवळ गावांना पुरस्कार देणे नसून गावागावांमध्ये विकासाची एक निकोप स्पर्धा निर्माण करणे, सुशासन प्रस्थापित करणे आणि प्रत्येक गावाला आत्मनिर्भर बनवणे हा आहे. या अभियानाचे सात मुख्य घटक आहेत. सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख आणि कार्यक्षम प्रशासन, सक्षम पंचायत, स्वनिधी, CSR, लोकवर्गणीतून आर्थिक स्वावलंबन, जल समृद्ध, स्वच्छ व हरित गावं, पाणी व्यवस्थापन, स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षण, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी, गावपातळीवरील संस्था सक्षमीकरण, गावातील सर्व संस्थांचे बळकटीकरण, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय, रोजगार निर्मिती आणि सामाजिक समानता, लोकसहभाग व श्रमदान, विकासाला लोकचळवळीचे स्वरूप देणे. निकष व मूल्यमापन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेचे हे निकष प्रामुख्याने सात मुख्य घटकांवर आधारित असून एकूण 100 गुणांमध्ये विभागलेले आहेत. प्रत्येक घटकासाठी विशिष्ट कामे आणि उद्दिष्टे निश्चित करण्यात आलेली आहे. सुशासनयुक्त पंचायत गुण 16, लोकाभिमुख प्रशासन, सर्व सेवा, जन्म मृत्यू दाखले ऑनलाईन आणि वेळेवर देणे, आपले सरकार सेवा केंद्र, ग्रामपंचायतीमधील सेवा केंद्र सक्षम करून नागरिकांना विविध शासकीय सेवा पुरवणे, तक्रार निवारण, सार्वजनिक तक्रारींचे विहित मुदतीत निराकरण करणे आणि त्यासाठी तक्रार पेटी ठेवणे, ग्रामपंचायत वेबसाईट अद्ययावत ठेवणे आणि सर्व माहिती, जमा खर्च, योजना, सेवा त्यावर प्रसिद्ध करणे, CCTV, गावाच्या कार्यक्षेत्रात संरक्षणासाठी CCTV कॅमेरे बसवणे, दप्तर अद्ययावत, नमुना 1 ते 33 आणि इतर सर्व नोंदवह्या अद्ययावत ठेवणे व लेखापरीक्षणाची पूर्तता करणे, सभांचे आयोजन, मासिक सभा, ग्रामसभा, महिला सभा, वॉर्ड सभा नियमितपणे घेणे आणि त्यांचे इतिवृत्त व्यवस्थित ठेवणे, आरोग्य आणि कल्याण आयुष्यमान भारत कार्ड सर्व पात्र लाभार्थ्यांना मिळवून देणे आणि दिव्यांग, महिला व बालकल्याण तसेच मागासवर्गीय कल्याणासाठीच्या निधीची अनुक्रमे 5%, 10%, 15% तरतूद करून खर्च करणे. सक्षम पंचायत आर्थिक स्वावलंबन गुण 10, कर वसुली, घरपट्टी, पाणीपट्टी आणि इतर करांची 100% वसुली करणे, यासाठी QR कोडचा वापर करणे, लोकवर्गणी विकासाच्या कामांसाठी लोकवर्गणीतून निधी उभारणे. जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव गुण 19, पाण्याचा ताळेबंद लोकसहभागातून गावाचा पाण्याचा ताळेबंद तयार करणे. शुद्ध पाणी पुरवठा गावातील सर्व कुटुंबांना नळाद्वारे शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे, पाण्याचे स्रोत बळकट करणे, तलाव, नदी, नाले यांचे पुनरुज्जीवन करणे, वनराई बंधारे बांधणे. घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन ओला व सुका कचरा वेगळा करून त्यावर प्रक्रिया करणे आणि सांडपाण्यासाठी शोषखड्डे किंवा STP प्लांटची व्यवस्था करणे. वृक्ष लागवडा नवीन वृक्ष लागवड करून त्यांचे संवर्धन करणे. अपारंपरिक ऊर्जा ग्रामपंचायत इमारत, नळपाणी पुरवठा योजना आणि शाळा सौर ऊर्जेवर चालवणे. मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण गुण 6, रोजगार निर्मिती महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून मनरेगा गावामध्ये रोजगार आणि मालमत्ता निर्माण करणे. योजनांचे एकत्रीकरण मनरेगा अंतर्गत वैयक्तिक आणि सार्वजनिक कामे, विहीर, घरकुल, शोषखड्डे पूर्ण करणे. गावपातळीवरील संस्था सक्षमीकरण गुण 16, शाळा आणि अंगणवाडी गावातील सर्व शाळा आणि अंगणवाड्या डिजिटल करणे, त्यांना भौतिक सुविधा, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, सौर ऊर्जा पुरवणे. आरोग्य आणि इतर सुविधा पशुवैद्यकीय दवाखाने, स्मशानभूमी, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय गुण 23, घरकुल योजना प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्यस्तरीय घरकुल योजनांमधील सर्व अपूर्ण धडे पूर्ण करणे. महिला सक्षमीकरण महिला बचत गटांना प्रोत्साहन देणे, त्यांना बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून देणे आणि लखपती दीदी सारखे उपक्रम राबवणे. कौशल्य विकासह गावातील सुशिक्षित बेरोजगारांना कौशल्य प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगारासाठी बँकेमार्फत कर्ज मिळवून देणे. सामाजिक अर्थसहाय्य संजय गांधी निराधार योजना, श्रवण बाळ योजना यांसारख्या योजनांचा लाभ सर्व पात्र व्यक्तींपर्यंत पोहोचवणे. लोकसहभाग व श्रमदान गुण 5, श्रमदान आठवड्यातून किमान एक दिवस श्रमदान करून गावातील स्वच्छतेसारखी कामे करणे. रस्ते विकास श्रमदानातून किंवा लोकसहभागातून पाणंद रस्ते आणि इतर कच्चे रस्ते दुरुस्त करणे किंवा नवीन तयार करणे. ग्रामपंचायतींनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबविल्यास 5 गुण देण्यात येतील. या सर्व निकषांच्या आधारे प्रत्येक ग्रामपंचायतीच्या कामाचे मूल्यमापन केले जाईल आणि सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या व जिल्हा परिषदांना पुरस्कारासाठी निवडले जाईल. ग्रामपंचायतींना देण्यात येणारे पुरस्कार. तालुका स्तर प्रत्येक तालुक्यात 3 ग्रामपंचायतींना पुरस्कार, प्रथम 15 लक्ष रुपये, द्वितीय 12 लक्ष रुपये, तृतीय 8 लक्ष रुपये. विशेष पुरस्कार प्रत्येक तालुक्यातील 2 ग्रामपंचायतींना प्रत्येकी 5 लक्ष रुपये. जिल्हास्तर प्रत्येक जिल्ह्यात 3 ग्रामपंचायतींना पुरस्कार, प्रथम 50 लक्ष रुपये, द्वितीय 30 लक्ष रुपये, तृतीय 20 लक्ष रुपये. विभाग स्तर प्रत्येक विभागात 3 ग्रामपंचायतींना पुरस्कार.
प्रथम 1 कोटी रुपये, द्वितीय 80 लक्ष रुपये, तृतीय 60 लक्ष रुपये. राज्यस्तर राज्यात तीन ग्रामपंचायतींना पुरस्कार प्रथम 5 कोटी रुपये, द्वितीय 3 कोटी रुपये, तृतीय 2 कोटी रुपये. पंचायत समित्यांना देण्यात येणारे पुरस्कार. विभागस्तर प्रत्येक विभागात तीन पंचायत समितींना पुरस्कार प्रथम 1 कोटी रुपये, द्वितीय 75 लक्ष रुपये, तृतीय 60 लक्ष रुपये. राज्यस्तर राज्यात तीन पंचायत समितींना पुरस्कार प्रथम 2 कोटी रुपये, द्वितीय 1.5 कोटी रुपये, तृतीय 1.25 कोटी रुपये. जिल्हा परिषदांना देण्यात येणारे पुरस्कार. राज्यस्तर राज्यात तीन जिल्हा परिषदांना पुरस्कार प्रथम 5 कोटी रुपये, द्वितीय 3 कोटी रुपये, तृतीय 2 कोटी रुपये. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक नवीन अभियान राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. या अभियानांतर्गत पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या सहभागी होणार आहे. या अभियानाची कालावधी 17 सितंबरपासून 31 डिसेंबर पर्यंत राहणार आहे. आणि मुख्य उद्देश जर आपण सांगितला तर या अभियानाचा मुख्य उद्देश प्रत्येक ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याला अधिक प्रभावी, कार्यक्षम आणि लोकाभिमुख करणे आणि वेगळे जे डेव्हलपमेंट इंडिकेटर्स आहेत त्याच्यामध्ये वाढ व्हावे याच्यासाठी राबवलेला आहे. या अभियानामध्ये सहा मोठे उद्दिष्ट आहे: सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव, मनरेगा व इतर योजनाचं अभिसरण, गाव पातळीवरील संस्थाचं सक्षमीकरण, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय आणि शेवटचा लोकसहभाग व श्रमदान. या सात उद्दिष्टामध्ये प्रत्येक ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा मार्किंग होणार आहे. आणि शेवटी पुरस्कार खूप मोठ्या प्रमाणे प्रत्येक म्हणजे जे विजेता ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे त्यांना मिळणारच आहे. खूप मोठ्या प्रमाणे आणि खूप मोठी निधीच्या शासनाने अनाऊन्समेंट केलेला आहे. आणि मला वाटतंय की नंदुरबारमधनं आपले भरपूर असे ग्रामपंचायत आहे जे या महाराष्ट्र राज्यामध्ये टॉप थ्रीमध्ये, विभागस्तरीय सुद्धा टॉप थ्रीमध्ये येण्याची केपेबल आहेत. ते येतील आणि आम्ही त्यांना येत्या 3-3.5 महिन्यामध्ये कसा सक्षमीकरण करू आणि एक मोठ्या प्रमाणे त्यांचा डेव्हलपमेंट होईल याचं आमचं नियोजन 100% झालेलं आहे. मी एवढंच आवाहन करेन की जास्तीत जास्त प्रमाणे लोकांनी सहभागी व्हावा, आपल्या गावाला डेव्हलपमेंटमध्ये एक हिस्सेदारी द्यावी आणि आपले ग्रामपंचायतीला एक मोठा पुरस्कार जिंकण्यासाठी आपला पार्टिसिपेशन 100% नोंदवावा, हेच माझे आवाहन राहील. धन्यवाद.